होय.
हा?
लहानपणी किती रुपये मागायचो मी?
1 रुपया मागायचा.
हा ना, द्यायची होय?
द्यायचं मग, खाऊन पिऊन बी द्यायचा.
मग आता कधी येणं झाली या?
आता नाही.
काय आई?
काय आई?
मी तुला आई का म्हणतो?
मी ना आजी म्हणा, आई म्हणतो.
का बरं? लहानपणापासून?
लहानपणापासून आई म्हणते.
काय आवडतं, आई म्हणलेलं का आजी म्हणलेलं?
म्हणलं आई, आई म्हणलेलंच मला आवड. मग आई म्हणूनच तुला सांभाळला मी.
माझ्या हातातलं घेऊन पप्याला द्यायची खायला, नाही आजी आई म्हणून सांभाळला होय.
मग खायला द्यायचे लागल एवढं. ती केस काढ इकडे, नको केस येईल नको. हे बघ काठी आणि मग.
हानच मला बघू दे आता.
हे मांड्यावर दोन आणि हे मांड्यावर दोन. हा.
का पण?
हा, मी हाणणार आहे.
कशाला?
मग नाही कापली तर?
पैसे दे.
हा?
दे पैसे.
पैसे देईल की.
अगं मग केस.
केस कापल्याशिवाय पैसे नाही.
बर, उद्या किती देणार?
किती माझ्या मनाला वाटेल तेवढं देईल.
हा ना?
आठानी म्हणलं तरी आठानीच देईल.
8 आण्याने काय होते? तुला काय प्रॉब्लेम काय माझ्या मोठ्या केसाचा?
सगळं बळ जाते केसावर.
जाऊ दे की, त्याला काय होते?
केस काढीत नाही मग मारील नाही तर काय लय बाणाला देतो आणि तसाच केस ठेवतोय.
हा. ऐक की, एक पोरगी आहे.
हा.
तिला लय आवडतात माझी केस.
तिला वय?
हा.
कुठे आहे पोरगी?
आहे पुण्यात आहे. हा तर.
म्हणून कापाला.
होय.
आणि तिला आण इकडे, तिला चांगलं छान कावते मी.
तिला पण टणकावती होय?
इकडं आण. केस जर कापली तर ठीक, नाही तर मग असं हाणायचं तुला असं.
नाहीतर? यो, मारू नको.